हाय फ्रेंड, आता आम्ही स्टेडियम मध्ये जात आहे. इथे आता खूप ट्रॉफिक आहे, रस्ता क्रॉस करायचा आहे.
काही काही व्हॅना पण चाललेल्या आहेत तिकडे.
इथे मोठी ट्रक आहे.
खूप स्कूलचा आता टायमिंग सुटलेला आहे. खूप पोरं आता घरी येत आहे म्हणून
इथे भाजीपाला पण भरतो आहे आता गाड्यांवर.
6, 6:30 पर्यंत पूर्ण भाजीपाला भरून जाईल.
सुरुवात आहे. भाजीपाल्याची गाडी आहे इथे. इथे आता भाज्या भरतायत सर्व टोपल्यांमध्ये. ताजा ताजा हिरवागार भाजीपाला आहे इथे. आता थोड्या वेळात फुल होऊन जाईल आता इथे बाजार. इथे पण भाजीवाल्यांची गाडी आलेली आहे. तिथून एक गाय पण येत आहे. हाय फ्रेंड्स, इथे पपया आता उतरवत आहे. इथे पपया उतरवत आहे आजी.
आधीचा फोटो काढून.
बोला आजी, हाय. पपया आजींनी काढलेला आहे. आता इथे छान असा भाजीपाला भरलेला आहे. आता इथे केळी सफरचंदची गाडी आहे. संत्री आहे, मोसंबी आहे छान अशी.
थांब ना.
हो, छान असे आहे.
फळावाले काका आहे.
इथे फळावाले काका आहेत उभे. छान असे फळं आहेत. हाय फ्रेंड्स, इथे बाबा आता कडधान्य विकत आहे. सर्व प्रकारचे कडधान्य आहे. बाबा हाय, आत्ता आले का तुम्ही? हो. सर्व प्रकारचे कडधान्य आहे बाबांकडे. आता बाबा आत्ताच आलेले आहे विकायला. त्या काकांकडे आता फ्लावर आहे ताजी ताजी, टमाटे आहेत, भेंडी आहे. चला आता स्टेडियम मध्ये जाऊ. हाय फ्रेंड्स, आता आपण स्टेडियम मध्ये जात आहे. हा स्टेडियमचा गेट आहे. चला. हाय फ्रेंड्स, आता आपण स्टेडियम मध्ये आलेलो आहे. आता इथे काही फार गर्दी नाही, पण थोड्या वेळात पूर्ण स्टेडियम फुल होऊन जाणार आहे. प्रथमेश जात आहे पुढे. चला आता तुम्ही पण चला.
ते चिठ्ठी काढायची का?
चला फ्रेंड, आता स्टेडियम मध्ये जात आहेत आपण. खूप मोठं स्टेडियम आहे हे. इथे नवीन केलेलं आहे काल मुलांसाठी खेळण्यासाठी. थोडे थोडे मुलं येत आहे आता खेळण्यासाठी.
पोरं बाहेर आहेत का मध्ये?
फ्रेंड्स, आता आपण आलेलो आहे स्टेडियम मध्ये. इथे आता जाळीमध्ये मुलं खेळत आहेत फुटबॉल.